अत्यवस्थ रुग्णांसाठी 108 क्रमांकावरून मागवली जाणारी रुग्णवाहिका गेली 10 वर्ष गरजू रुग्णांसाठी वरदान ठरतेय. त्यामुळे या रुग्णसेवेची व्याप्ती वाढवण्यात येते. यातूनच राज्यात नव्यानं घेण्यात आलेल्या 108 रुग्णवाहिकांची खरेदी प्रक्रिया पारदर्शीपणेच पूर्ण करण्यात आली आहे. त्यामुळे यासंबंधी विरोधकांकडून होत असलेल्या आरोपात तथ्य नाही, अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. राज्यातील 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिकेच्या मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी गेल्या 4 दिवसापासून टीकेची झोड उठवली आहे. या रुग्णवाहिका खरेदी प्रकरणात 800 कोटी रुपयांचा घोटाळा झाला आहे आणि या घोटाळ्याचा हस्तक खासदार श्रीकांत शिंदे यांचा समर्थक आहे, अशी टीका खासदार राऊत यांनी केली आहे. या रुग्णवाहिका खरेदीचं कंत्राट सुमित फॅसिलिटीज या कंपनीला देण्यात आलंय. त्यामध्ये झालेल्या गैरव्यवहाराची रक्कम खासदार शिंदे यांच्या ट्रस्टकडे वळवण्यात आली आहे, असा आरोप राऊत यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना शनिवारी खुलासा केला आहे. नव्या 108 रुग्णवाहिकेची खरेदी प्रक्रिया नियमानुसार आणि पारदर्शीपणे झाली असल्याचा निर्वाळा नामदार आबिटकर यांनी दिलाय.
ज्या गोष्टी झाल्या त्या अत्यंत नियमाप्रमाणे झालेल्या आहेत, परंतु नियमाप्रमाणे झाल्यानंतर सुद्धा मे बी कुणाचा तरी त्याच्यामध्ये जे काही त्यांना अपेक्षित आहे अशा पद्धतीचं काम झालं नसेल किंवा आणखीन काय असेल की ज्याच्यामुळे ते कोर्टातसुद्धा गेले. पण कोर्टाच्या निर्णयानं सुद्धा राज्य सरकारने घेतलेला निर्णय जो आहे त्या राज्य सरकारच्या निर्णयानंतर कोर्टाच्या निर्णयानं सुद्धा अंतिम मोहर उठवल्यानंतरच आपण याच्याबद्दलचा निर्णय घेतोय, याच्याबद्दलचा करार करतोय. यामधनं क्लिअर दिसतंय की बाबा या सगळ्या गोष्टी रूल रेग्युलेशनप्रमाणे फॉलो केलेत. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत राजकीय दिशाभूल करण्याचा सुद्धा प्रकार आहे.
उच्च न्यायालयात एक याचिका दाखल झाल्या असल्यामुळंच या खरेदी व्यवहाराला विलंब झाला. सन 2014 पासून ही रुग्णवाहिका सेवा राज्यात सुरू असून आता त्याची व्याप्तीही वाढवली जाणार आहे, अशी माहिती नामदार आबिटकर यांनी दिली आहे.